गेल्या पाच सहा दिवसापासून आमचे नेते एकनाथजी यांची तब्येत खराब होती आपणही बघितलेलं आहे त्यांना थोट इन्फेक्शन आहे त्यांना टेम्परेचरही आहे आणि त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आज आलो तसं तीन चार दिवसापूर्वीच मी वेळ मागितलेली होती पण ते गावी निघून गेलेत त्यानंतर माझा त्याचा संपर्क झाला नाही पण आज मुद्दा म्हणून मी तब्येतीचे विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो युतीमध्ये सगळं अलबेल आहे अतिशय व्यवस्थित आहे आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत मला वाटतं दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदे घेतली आपल्या समोर सांगितलं त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाहीये त्यामुळे ज्या सगळ्या काही कंड्या पिकवल्या जातात अफवा येत आहेत की यांच्यामध्ये कुठेतरी मतांतर आहे मनभेद आहे मतभेद आहे असं कुठेही नाही एकनाथजी या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे स्वच्छ आहे सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की, थे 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 की ते स्वतः उद्यापर्यंत त्याची तब्येत जरा बरी होईल त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय असतील ते करतात सध्या ते काळजीवाहू सरकार म्हणून काळजीवाहू मुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे ते बैठकी घेतील आणि आणि ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येतात सूत्रांकडून आपल्या तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही माझी या बाबतीमध्ये कुठे चर्चा झाली नाही हा सगळा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही कोणती मत कोणाला पाहिजे कोणती पद कुणाला पाहिजे कोणतं खातं कुणाला पाहिजे या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो त्या संदर्भात काही चर्चा झाली पण त्याने सांगितलं की मी स्पष्ट केलेलं आहे या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरा मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की अजूनपर्यंत चर्चा पुढे काय नाही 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 पण आज उद्या तेच मला म्हणलंय की उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे मी ती बैठक घेणार आहे त्यांनी असं सांगितलं मला म्हणून तब्येत आता त्यांची चांगली आहे चांगली होईल उद्यापर्यंत आधी अजूनही हाताला सलाईन लागलेलं आहे आपण मी बघितलं स्वतः पण मला असं वाटतं की उद्यापासून एकनाथजी स्वतःच सगळ्या गोष्टीचा लीड घेतील आम्ही सर्व एकत्र आहोत आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही कोणाच्या मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत मी पुन्हा सांगतो आपल्याला आणि त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन दिवसाला आमचा शपथविधी आहे पाच तारखेला त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रित राहणार आहोत शपथविधी जो आहे तो आहे भारतीय जनता पार्टीचा आहे असं वागू नका असं दीपक अजिबात नाही शपथविधीसाठी जी जागा निवडलेली आहे ती बघण्यासाठी भावनकुळे साहेब त्या ठिकाणी गेले होते अचानक म्हणजे कार्यालयात बसले असताना दोन तीन कार्यकर्ते ठरवलं की आपण तिकडे जाऊन चक्कर मारू एवढंच झालं त्या संदर्भामध्ये म्हणून कोणाशी कॉर्डिनेशन झालेलं नाही हे खरं आहे उद्या आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणे जाणार आहोत हे आमचं ठरलेलं आहे संध्याकाळी ठरलेलं आहे दुपारी ठरलेलं आहे पाहणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि पुढचे सगळे निर्णय जे काय असतील ते तुम्हाला दिसेल की आम्ही एकत्रितपणे घेणार आहोत आणि एकत्रितपणे त्या ठिकाणी राहणार आहोत पाच तारखेचा निर्णय जो आहे पाच तारखेचा शपथविधी जो आहे हा अतिशय दिमागदार असा कार्यक्रम या ठिकाणी होईल आम्ही सगळे सोबत राहू कुठला उशीर पाच तारीख ठरलेली आहे पाच तारीख पाच तारीख ठरलेली आहे एवढं माइंडेड लोकांनी जनतेनी मतदारांनी आम्हाला दिलेलं आहे जनता सुद्धा खुश आहे आपण बघतात आणि आम्ही सगळे खुश आहोत याच्यामध्ये कुठे फक्त तब्येत एकदा ज्यांची खराब होती त्यामुळे आपणही बघितलेलं आहे चार पाच दिवस ते गावी होते दोन दिवस गावी होते नंतर इचाल्यावरही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत ते सगळं स्पष्ट आहे आपल्या समोर त्यामुळे इथे कोणामध्येही आमच्यामध्ये मतमतांतर नाही मला वाटतं फडणवीस साहेब आधीच त्यांच्याशी तब्येतीची चौकशी त्यांनी केलेली आहे फडणवीस साहेब त्यांच्याशी तब्येतीची काळजी घ्या तब्येत कशी आहे म्हणून मला वाटतं विचारून माझ्या माहितीप्रमाणे त्याची विचारपूस झालेली आहे आधीच मात्र अमित शाह असतील मोदी असतील हे देखील शपथविधीला येणार आहेत सगळे येणारे एक दिमागदार कार्यक्रम शपथविधीचा आमचा या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये सगळे नेते सगळे नेते या ठिकाणी देशभरातले सुद्धा या ठिकाणी शपथ येतील प्रोटोकॉल आहे प्रोटोकॉल आहे या संदर्भात मला कुठलीही माहिती नाही दिल्लीला बैठक होणार नाही होणार मी फक्त तबीरजी विचारमूस करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो दिल्लीला बैठक होणार नाही होणार कोणती खाती कोणाकडे राहणार कोण मंत्री राहणार या बाबतीमध्ये कुठली चर्चा आमची झालेली नाही मला काही या संदर्भात माहिती मी छोटा कार्यकर्ता आहे त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते आहेत देवेंद्रजी आहेत अजितदादा पण आमच्या आहेत सोबत आहेत एकनाथजी स्वतः मुख्यमंत्रीच आहेत आजही आणि मला वाटतं तिघे निर्णय करतील आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर दिल्लीला हा सगळा निर्णय होईल अगदी अतिशय आपण बघितला जवळपास एकदा सव्वा तास आम्ही दोघं घण गप्पा करत होतो अतिशय खेळीमिळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली गेल्या आम्ही अडीच वर्षामध्ये किती कामं केली कशा पद्धतीने आम्ही रात्र दिवस मेहनत घेतली त्याचं फळ आम्हाला कसं मिळालं या सर्व बाबतीमध्ये आमची चर्चा त्या ठिकाणी झाली कुठेही आमच्या मनामध्ये किंतू परंतु या बाबतीमध्ये नाही